आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
जनतेचा सेवक चालतो या वाटही, तरुण कार्यकर्त्यांची सोबतीला लाटही. जनतेचा सेवक चालतो या वाटही, तरुण कार्यकर्त्यांची सोबतीला लाटही.
उपस्थितींच्या शुभ हस्ते हे याचं प्रकाशन करण्यात होत आहे. तसेच त्यानंतर आज सर्वात महत्त्वाचा दिवस, आज विजयी सभा संपन्न होत असतानाच माजी नगराध्यक्षा राणीताई आनंदा माने व विद्यमान नगराध्यक्ष आनंदभाऊ माने यांच्या लग्नाचा आज वाढदिवस या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीनं करत आहोत. मी त्यांना विनंती करतो, शहाजी बापू, आपण सर्वजण त्यांचा लग्नाचा वाढदिवस केक कापून साजरा करावा.
Congratulations and celebrations when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilations. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented? I used to
यानंतर आपला
सांगोला नगरपालिका 2025च्या निवडणुकीमध्ये आपल्या शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या गटाला चांगल्या पद्धतीनं सांगोला शहरामध्ये यश मिळाल्याबद्दल इथं आपल्या इथं आभार सभा आयोजित केली असून या सभेला उपस्थित असलेले आपल्या तालुक्यांचे लाडके माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, तसेच सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि शिवसेनेचे उपस्थित असलेले पदाधिकारी, आज या ठिकाणी मी तुमच्या समोर उभा आहे. बापूंनी 2016ला ओपन महिलाच्या जागेवर माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील उमेदवारी दिली 2016ला नगराध्यक्षपदाची. त्यावेळेस सुद्धा सांगोला शहरातील जनतेने आमच्या कुटुंबावरती भरभरून प्रेम करून माझ्या सौभाग्यवतीला निवडून दिलं. पाठीमागच्या वेळेस जी तुम्ही कसर ठेवली होती यावेळेस ती भरून काढली असं मला वाटतं. तुम्ही नगराध्यक्ष, आम्ही प्रचार करत असताना बापू आम्ही विनंती करून हात जोडून विनंती करत होतो तुम्हाला की नगराध्यक्ष पदाला तुम्ही मत देणार हे आम्हाला माहीतच होतं, परंतु पाठीमागच्या वेळेस जशी चूक झाली ती ह्यावेळेस करू नका आणि तुम्ही त्या गोष्टीला प्रतिसाद देऊन आमच्या 15 नगरसेवकांना निवडून दिलं, त्याबद्दल मी मतदारांचे आभार मानतो. आणि जे आमचे 8 नगरसेवक पराभूत झालेत त्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये रफिकभाई असतील, देशमुख सर असतील, बापूंच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीनं कामाचं नियोजन लावू. आणि देशमुख सर तुम्हाला एक शब्द देतो, नुसते पराभूत झालेले उमेदवारच नाही तर जे आपल्या विजयासाठी जिथं अपयश आलं त्यासाठी जे आपले झटणारे कार्यकर्ते होते आणि पदाधिकारी होते त्यांना सुद्धा अगदी विश्वासात घेऊन या शहराचा कारभार अगदी चांगल्या पद्धतीने केला जाईल असं मी विश्वासानं सांगतो. आणि माझी राजकीय पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो, काही लोकांना माहीत सुद्धा नसेल. माझे वडील शेतकरी कामगार पक्षाकडून 1991 ते 96 नगरसेवक होते. त्यानंतर 2006 ते 11 शहाजी बापू आणि दीपक आबांची युती होऊन आमच्या वहिनी कुशाला बिरुदेव माने, शुभांगी तायप्पा माने ह्या निवडून येऊन त्यावेळेस सत्ता आलती. अनिल खडतर यांना 2.5 वर्षाचा कार्यकाल भेटला आणि आपले रफिकभाई यांना 2.5 वर्षाचा कार्यकाल भेटला. त्यासुद्धा 5 वर्षामध्ये आम्ही रफिकभाई अनिल खडतरे भाऊने चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि आमची तळमळ ही सांगोला शहराच्या कामासाठी गोरगरीब जनतेसाठीच असते. त्यानुसार 2016ला सुद्धा शहाजी बापूने येऊन आमच्या माने परिवारावर विश्वास दाखवला आणि 16 साली सुद्धा आम्हाला शहाजी बापूकडून बायको माझी नगराध्यक्ष, मी स्वतः त्यावेळेस नगरसेवक गटनेता होतो. 16 नंतर जे 16ला जे निवडून आले बायको माझी, त्या तिच्या काळात बिचारीला काम करता आलं नाही, पण तिचं सगळं स्वप्न मी पूर्ण करतो. आता जे सांगोला शहरातल्या जनतेने बॉडीसहित मला निवडून दिलं त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. आणि जे आमची 2016 जे स्वप्न राहिले ते येणाऱ्या 5 वर्षामध्ये, पाठीमागचे 5 आणि ह्या 5 असे 10 वर्षामध्ये एवढं चांगलं प्रामाणिक काम करून दाखवतो की सांगोला शहरामध्ये येणारा नवीन माणूस म्हणल की हे शहर खूप बदललेलं आहे. आणि परत एकदा माने कुटुंबातील सामान्य घरामध्ये शहाजी बापूने आमच्यावर विश्वास ठेवून बायकोला एकदा लोकनियुक्त नगराध्यक्ष व मला स्वतःला एकदा लोकनियुक्त नगराध्यक्ष होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी बापूंचे खूप आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सांगोला शहरामध्ये प्रामाणिकपणाने जेवढे चांगली कामं करता येईल त्या पद्धतीनं कामं करून लोकांना निवडणुकीमध्ये दिलेला शब्द आम्ही पूर्ण करीन असा विश्वास देतो. आणि परत एकदा आम्हाला 15 नगरसेवकासहित मेजॉरिटीसहित निवडून दिल्याबद्दल सर्व सांगोला शहरवासियांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या जाहीर आभार सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके नेते सन्माननीय ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील साहेब, लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून या सांगोलकरांनी प्रचंड मतांनी ज्यांना निवडून दिलं ते आपल्या सगळ्यांचे लाडके आनंदा गोरख माने साहेब, त्यांच्याबरोबर सांगोला शहरातील 15 प्रभागामध्ये ज्यांना मतदारांनी विजयी केलं ये शिवसेनेचे सर्व नगरसेवक नगरसेविका, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांना थोडक्यामध्ये पराभव पत्करावा लागला असे आमचे पराभूत उमेदवार, या ठिकाणी जमलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सांगोला शहरातील उपस्थित असणारे सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी, युवक मित्रांनो आणि पत्रकार बांधवांनो, आपल्याला 16 साली ज्या पद्धतीनं सांगोला शहरातील लोकांनी मतदान केलं होतं त्याचप्रमाणे या वेळेला सुद्धा आपण भरभरून मतदान केलेलं आहे. 16 साली आपण नगराध्यक्ष पदाच्या आपल्या त्यावेळेच्या उमेदवार राणीताई माने यांना 2901 मताने निवडून दिलं, पण दुर्दैवानं त्यावेळेला फक्त आपले 8 नगरसेवक निवडून आले आणि सत्ता आपल्याला मिळवता आली नव्हती. आणि तीच चूक आपल्याला दुरुस्त करायची आहे अशी विनंती आम्ही आपल्याला शेवटच्या सभेमध्ये केली होती. आणि त्यावर सांगोला शहरातील या तमाम मतदारांचं मी शिवसेना पक्षाच्या वतीनं, शहाजीबापू पाटील साहेबांच्या वतीनं मनापासून विनम्र असे आभार मानतो की त्यांनी यावेळेला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार 5140 अशा विक्रमी मतानं आणि 15च्या 15 नगरसेवक, एक अरुण पाटील यांचा अपवाद 25 मताचा वगळला तर बाकी सगळे उमेदवार 200 पासून 1200 मतापर्यंत असे निवडून दिले. त्याबद्दल या सांगोला शहरातील सर्व मतदारांचं मी मनापासून आभार मानतो. या निवडणुकीमध्ये प्रचाराचा मुद्दा हाच होता की आमदारकीच्या काळामध्ये शहाजीबापू पाटील साहेबांनी सांगोला शहरासाठी विकासासाठी 200 कोटीचा निधी मंजूर केला. बरीचशी कामं त्यातनं पूर्ण झाली, काही चालू आहेत, काही आता उद्या सुरू होणार आहेत. त्यामुळं मी ज्या वेळेला सांगितलं होतं शेवटच्या सभेत की आपण या गोष्टीची खात्री करा आणि मगच मत द्या, तर मतदारांना धन्यवाद देणार आहे की त्यांनी बापूंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या सांगोला शहराचा कारभार आनंदाभाऊ माने नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर निवडून आलेले 15 नगरसेवक यांच्याकडे सोपवलेला आहे. आणि या सगळ्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या वतीनं मी सांगोल्यातील शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना, नागरिकांना शब्द देतो की ज्या जबाबदारीनं आपण आमच्याकडे ही सत्ता दिलेली आहे, निश्चितपणानं त्या जबाबदारीचं भान ठेवून सांगोला शहरातील 11च्या 11 प्रभागामध्ये येणाऱ्या काळामध्ये चौफेर विकासाची गंगा वाहणार आहे आणि ती वाहल्याशिवाय राहणार नाही. बापू आपल्या भाषणात सांगतील, परवाच एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना सत्कारासाठी मुंबईला बोलवलं होतं. त्यांचा तिथं सत्कार केला. सत्कार केल्यानंतर बापूला घेऊन त्यांनी चर्चा केली शिंदे साहेबांनी आणि भरघोस असा निधी येणाऱ्या काही दिवसांमध्ये सांगोला शहरासाठी देण्याचं आपल्याला कबूल केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जी जबाबदारी, जे मतदान बापूंच्या बाजूनं केलेलं आहे ते अजिबात वाया जाणार नाही. निश्चितपणाने आपण सर्वजण या ठिकाणी अभिनंदनास पात्र आहात आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व मतदारांचं मनापासून आभार मानतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.